नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. पुढच्या महिन्याच्या बारा ते चौदा फेब्रुवारीपर्यंत दिल्लीत विधानसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी आम आदमी पक्षाने तीन कृषी कायद्यांबद्दल मोठा दावा केला आहे. पक्षाचे संयोजक arvind kejriwal यांनी भाजप सरकारने तीन वर्षांपूर्वी मागे घेतलेले कायदे पुन्हा लागू करण्याची तयारी करत असल्याचा दावा केला आहे. arvind kejriwal यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिले आहे की त्यांचे मत जाणून घेण्यासाठी केंद्राने या धोरणाची प्रत सर्व राज्य सरकारांना पाठवली आहे. पंजाबमधील शेतकऱ्यांच्या उपोषणाबाबत त्यांनी लिहिले की पंजाबमधील शेतकरी अनेक दिवसांपासून उपोषण करत आहेत. त्यांच्या मागण्या तशाच आहेत ज्या केंद्र सरकारने तीन वर्षांपूर्वी मान्य केल्या होत्या, मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. भाजप सरकार आता आपल्या आश्वासनांपासून मागे फिरत आहे. भाजप सरकार शेतकऱ्यांशी बोलत नाही, निदान त्यांच्याशी तरी बोलायला पाहिजे. भाजप कुणाशीही संवाद साधत नाही, इतका अहंकार का? पंजाबमध्ये बेमुदत उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांना काही झाले तर त्याला भाजप जबाबदार असेल. याआधी भाजप आणि आम आदमी पार्टीमध्ये सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री आतिशी यांना पत्र लिहिले आहे. आप सरकार शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष देत नसल्याचा आरोप त्यांनी आपल्या पत्रामध्ये केला आहे. आज दिल्लीतील शेतकरी त्रस्त आणि चिंतेत आहेत. केंद्र सरकार केंद्राच्या अनेक शेतकरी कल्याणकारी योजना राबवत नसल्यामुळे शेतकरी बंधू भगिनी या योजनांच्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी भाजपवर निशाणा साधत म्हणाल्या की शिवराज सिंग चौहान यांनी प्रधानमंत्र्यांना आमरण उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांशी बोलण्यास सांगावे. आतिशी पुढे म्हणाल्या की शेतकऱ्यांची दुर्दशा भाजपच्याच काळात जेवढी झाली आहे तेवढी यापूर्वी कधीही झालेली नाही. आतिशीने आपल्या पत्रात लिहिले आहे की भाजप शेतकऱ्यांबद्दल बोलणे म्हणजे दाऊद इब्राहिमने अहिंसेचा उपदेश करण्यासारखे आहे. आतिशी पुढे म्हणाल्या की पंजाबमधील शेतकरी आमरण उपोषणावर आहेत. भाजपच्याच सरकारात शेतकऱ्यांवर गोळ्या झाडल्या गेल्या व त्यांच्यावर लाठीचार्जने हल्ला देखील करण्यात आला. शेतकऱ्यांना घेऊन भाजप जे सध्या राजकारण करत आहे ते योग्य नाही.